आता सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का नाही हा प्रश्न. आता चांदीने तर आपल्याला खूप रिटर्न्स दिले आहेत मागच्या वर्षी. सर्वोत्तम म्युच्युअल फंड कोणते आहेत, पुढील 5 वर्षात निफ्टी किती रिटर्न्स देईल, हे सगळं जाणून घ्यायचं असतं, राईट? पण कोणाच्याही डोक्यात हा विचार येत नाही की भारतातले 80% पेक्षा जास्त लोक फक्त एका इमर्जन्सीमुळे आपली संपूर्ण बचत आणि गुंतवणूक गमावू शकतात. खरं तर कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या फक्त 1% लोकच हॉस्पिटलचा खर्च स्वतःच्या खिशातून भागवू शकतात. त्यामुळे जर कुटुंबात एखादं मोठं हॉस्पिटलायझेशन झालं तर त्यांची सगळी बचत संपवून ते एकदमच त्यांची वाईट परिस्थिती होईल. आता बघा, हॉस्पिटलायझेशनसाठी उपाय आहे एक चांगली हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी. पण भारतात 4% पेक्षा कमी लोकांकडे हेल्थ इन्शुरन्स आहे. याबद्दल आपण नंतर बोलूया. पण हॉस्पिटलायझेशन शिवाय काहीतरी एमर्जन्सी असतात. नोकरी जाणे, गाडी खराब होणे, घरात अचानक दुरुस्ती लागणे, कायदेशीर अडचण किंवा वैयक्तिक समस्या, कोणासोबत काहीही होऊ शकतं. आणि अर्थातच आपण सर्व प्रकारच्या एमर्जन्सीची योजना करू शकत नाही, पण आपण जे करू शकतो आणि करायलाच हवं ते म्हणजे आपलं सेफ्टी नेट तयार करणं, ज्याला emergency fund म्हणतात. आणि लक्षात ठेवा, स्वतःचं emergency fund तयार करणं हे तुमच्या फायनान्शियल जर्नी मधलं पहिलं पाऊल असायलाच हवं. म्हणून सोन्या किंवा चांदीत गुंतवणूक करण्याचा योग्य वेळ आहे का, सर्वोत्तम म्युच्युअल फंड कोणता आहे, सर्वोत्तम स्टॉक कोणते आहेत, हे सगळं विचारण्याआधी तुम्ही खरं तर विचारलं पाहिजे emergency fund कसा तयार करायचा. मला वाटतं emergency fund का आवश्यक आहे याबद्दल मी तुम्हाला पटवून दिलंय, पण हा emergency fund तयार कसा करायचा, नेमका किती मोठा असावा आणि तो नेमका कुठे ठेवायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला मग, emergency fund चं महत्त्व समजलं असेल. आता पाहूया की तो कसा तयार करायचा आणि किती मोठा असावा. ओके, तज्ञांच्या मते 6 महिन्यांचा खर्च इतका emergency fund पुरेसा असतो. म्हणजे तुमचा महिन्याचा खर्च 25,000 असेल तर 6 ने गुणाकार करून 1.5 लाख रुपये emergency fund साठी पुरेसे आहेत. पण मी या थिअरीशी सहमत नाहीये. मला वाटतं या उत्तरात बऱ्याच गोष्टींची कमतरता आहे. मी समजावून सांगते. माझ्या मते emergency fund हा personal finance मधील सगळ्यात बेसिक विषय आहे आणि तो personal finance मध्येच का येतो याचं कारण आहे, कारण हे प्रत्येकासाठी वेगळं असतं. म्हणजेच प्रत्येकासाठी emergency fund वेगळा असतो. म्हणूनच कोणासाठी 6 महिन्यांचा खर्च, कोणासाठी 12 महिन्यांचा, तर कोणासाठी 18 महिन्यांचा emergency fund योग्य असू शकतो. मग आता ठरवायचं कसं? सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे रक्कम अशी असावी की ती तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मानसिक शांतता देईल. माझ्यासाठी 6 महिन्यांचा फंड पुरेसा नाही. कदाचित मी थोडी जास्त कन्झर्वेटिव्ह असेल, पण किमान 12 महिन्याचा फंड असल्यावरच मला शांतता मिळेल असं मला वाटतं. आता इथे एक महत्वाचा मुद्दा आहे जो बरेच तज्ज्ञ लक्षात घेत नाही. जर तुम्ही फक्त बँक स्टेटमेंट पाहून महिन्याचा खर्च काढून तो 6, 12 किंवा 18 ने गुणाकार केला तर एक अवास्तव रक्कम समोर येते. उदाहरण घेऊन बघूया. समजा तुमचा सध्याचा महिन्याचा खर्च 50,000 रुपये आहे आणि त्यात सगळं समाविष्ट आहे. पण याचा अर्थ असा नाहीये की 12 महिन्यासाठी तुम्हाला 6 लाखांचा emergency fund हवाय. जर तुम्हाला नियमित पगार मिळत असेल तर तुम्ही बाहेर खाणं, शॉपिंग, ट्रिप्स असे अतिरिक्त खर्च करत असाल, राईट? आणि ते योग्यच आहे. पण एमर्जन्सीमध्ये जसं की नोकरी गेली तर तुम्ही हे सगळे खर्च करणार नाही आणि त्यावेळी फक्त बेसिक खर्चच आढळतात, राईट? म्हणून माझी सूचना आहे की फक्त बेसिक खर्चाच्या आधारावरच emergency fund तयार करा, नाहीतर विनाकारण खूप मोठा फंड तयार करावा लागेल जो खूप ताण देईल. जर तुम्ही महिन्याला 50,000 रुपये खर्च करत असाल, कदाचित बेसिक गरजांसाठी तुम्हाला फक्त 30 ते 35,000 रुपयेच लागतील. म्हणून emergency fund तयार करताना 50,000 नाही तर 30,000 हा आकडा वापरा. आता किती मोठा emergency fund हवा हे समजलं, पण हा फंड सगळ्या एमर्जन्सी कव्हर करेल का? सर्व एमर्जन्सीज वेगळ्या आणि मेडिकल एमर्जन्सीज पूर्णपणे वेगळ्या. माझ्या मते हेल्थ इन्शुरन्स हा emergency fund planning चा भाग असायलाच हवा. मी असं का सांगते, कारण मी अनेक वेळा पाहिलंय की लोक गुंतवणुकीसाठी पैसे साठवतात आणि अचानक कुटुंबात मेडिकल एमर्जन्सी येते आणि सगळे पैसे हॉस्पिटल बिलमध्ये जातात. अनेक लोक म्हणतील आमच्याकडे कॉर्पोरेट हेल्थ इन्शुरन्स आहे, पण उद्या नोकरी राहील की नाही याची खात्री नसते. त्यामुळे त्या इन्शुरन्सवर पूर्णपणे अवलंबून राहू नका असं माझं म्हणणं आहे. जोपर्यंत तुमच्याकडे स्वतःचा चांगला इंडिव्हिज्युअल किंवा फॅमिली हेल्थ इन्शुरन्स नाहीये तोपर्यंत इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगचा काहीच उपयोग नाही. अनेकांना प्रश्न पडतो, कोणता इन्शुरन्स घ्यावा, किती कव्हर घ्यावा. आता यात मी तुमची मदत करेन. मी भारतातील सर्वात मोठ्या स्टँड अलोन हेल्थ इन्शुरन्सची शिफारस करेन, स्टार हेल्थ इन्शुरन्स. यांचे हॉस्पिटल टायअप्स सर्वाधिक आहेत, त्यामुळे बहुतांश हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा मिळते. स्टार हेल्थ मध्ये अनेक प्लॅन्स आहेत, पण मी दोन प्लॅन सुचवते, सुपरस्टार आणि अश्योर. सुपरस्टार प्लॅन मध्ये अनलिमिटेड कव्हर मिळतो आणि फ्रीज your age हा फीचर असतो, म्हणजे क्लेम न केल्यास प्रीमियम वाढत नाही. अश्योर प्लॅन मध्ये 2 कोटींपर्यंत कव्हर मिळतो, 9 फॅमिली मेंबर्स कव्हर करता येतात आणि मॅटर्निटी कव्हरही मिळते. म्हणून गुंतवणूक करण्याआधी हेल्थ इन्शुरन्स नक्की व्यवस्थित करा. emergency fund चे सगळे घटक समजले, आता तो तयार कसा करायचा ते पाहूया. सर्वात पहिला मुद्दा, याची योजना पहिल्या किंवा दुसऱ्या पगारापासूनच करा. पहिलं पाऊल इन्शुरन्स प्लॅनिंग, दुसरं पाऊल emergency fund. SIP, mutual fund, stocks हे सगळं नंतर. पगारातून दर महिन्याला ठराविक रक्कम वेगळी करा. उदाहरण, 50,000 पगार असेल तर 20% म्हणजे 10,000 रुपये वेगळ्या अकाउंटमध्ये टाका. जर कर्जाचे हप्ते जास्त असतील तर आधी ते प्राधान्याने भरा, उरलेल्या रकमेवर स्टँडिंग इन्शुरन्स लावा. पण प्रश्न आहे की हा दुसरा अकाउंट कोणता? Savings account, FD, mutual fund, कुठे ठेवायचे पैसे? emergency fund मध्ये 3 गोष्टी आवश्यक आहेत. एक, फंड स्थिर असावा. दुसरं, लगेच उपलब्ध असावा. तिसरं, किमान महागाईपेक्षा जास्त रिटर्न्स द्यावा. इक्विटी म्युच्युअल फंड आणि स्टॉक्स हे खूप वॉलेटाईल असल्यामुळे emergency फंडसाठी योग्य नाहीये. आपल्याकडे तीन पर्याय राहतात: Savings अकाउंट, FD, RD आणि डेट फंड्स. माझी पहिली पसंती आहे Savings अकाउंट प्लस FD यांचा कॉम्बिनेशन. ऑटो स्वीप सुविधा वापरून किमान 50% रक्कम इथे ठेवा. यासाठी वेगळं Savings अकाउंट असणं चांगलं आहे. दुसरा पर्याय डेट फंड्स. यामध्ये लिक्विड फंड्स कमी जोखमीचे आणि सध्या सुमारे 60% रिटर्न्स देत आहेत. T+1 settlement असल्यामुळे दुसऱ्या दिवशी पैसे मिळतात. FD आणि लिक्विड फंड्स दोन्ही का? कारण भविष्यात कोणता जास्त रिटर्न्स देईल हे माहित नसतं. म्हणूनच डायव्हर्सिफिकेशन महत्वाचं. आणखी एक मुद्दा, 10 ते 20% रक्कम कॅश किंवा गोल्ड कॉइन्स मध्येच ठेवा, कारण एमर्जन्सी कधी आणि कशा प्रकारची येईल सांगता येत नाही. बँक सिस्टम बंद पडली तर कॅश आणि गोल्ड उपयोगी पडतात. आता 50 ते 60% Savings अकाउंट प्लस FD, 30 ते 35% लिक्विड किंवा arbitrage fund, 10% cash plus gold coin. Emergency fund संबंधित जवळजवळ सगळे मुद्दे आपण पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा की हा emergency fund वरील सर्वोत्तम व्हिडिओ आहे. शेवटचे दोन टिप्स. हा एकदाच होणारा प्रोसेस नाहीये, दर 1-2 वर्षांनी रिव्ह्यू करा. फंड वापरला असेल तर लगेच परत भरून काढा. हेल्थ इन्शुरन्सला एमर्जन्सी फंडचा भाग नक्की माना. गोंधळ असल्यास स्टार हेल्थ इन्शुरन्सचे सुपरस्टार आणि अशॉर प्लॅन्स नक्की पहा.